ओम नम शिवाय हर हर मध्ये आमचं मुथाणे गाव एकदम दुर्गम भाग आणि इथं जो हे तुम्हाला अ, छोट्या बारीक दगडाचा जो डोंगरासारखं दिसतंय, हा याची कथा अशी एक रंजक कथा आहे. पूर्वी लोक यात्रेकरू कुणी पाद अशी या जंगलातून जायचे, तर जाताना असं त्यांचा एक नियम होता जुन्या लोकांचा, एक खडा इथं आणून टाकायचा आणि तरच पुढे प्रवास करायचा. असे करता करता असा हा हे मोठा असा आपला जो अ, खड्याचा डोंगर दिसतो, हा डोंगर झालेला आहे. त्यामुळे यात्रेकरू आता हे प्रदक्षिणाखाली चाललेले आहे आणि हे सुद्धा हे दगड टाकूनच पुढे प्रस्थान करणार आहे. त्यामुळे इथे प्रथाच अशी रूढी परंपरा ही जुनी पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ती आज तागायत चालूच आहे.
आणू
अशी एक श्रद्धा आहे आणि लोक इथं येऊन दगड टाकतात आणि असा डोंगर इथं या दगडाचा झालेला आहे.
टाका दगड, टाका दगड टाका.
हरिओम ओम नम
द्या फूट एवढ्या बिन दगड टाकताना.
ओम नम शिवाय.
डोकरीला जाताना आम्ही इथं कायम दगड टाकायचं.
इथंच इथूनच टाकतात असं नाही, तर बाजूने गोळा करून दगड इथं आणून ठेवतात. आणि इथून अकोला मार्गे लोक पूर्वी समशेरपूरचे जे असायचे, तर हे मधले वांदरनळी मार्गे चिमंदळी असं करून गर्दनीला उतरायचे.
डोकरी मार्गे अकोला.
तर जाता जाता इथं लोक इथं एक अं, त्यांची आठवण म्हणून दगड टाकायचे.